नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण जाणून घेऊया. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना घरबसल्या रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की कोणत्या फुलांच्या दरामध्ये आज बदल झालेला पाहायला मिळतोय. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक शेवंतीची झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी आज पाहायला मिळतोय. तर काल जे आहे ते शुक्रवारी झेंडूच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झाली होती, परंतु या ठिकाणी आज थोडीशा कवायना सुधारणा या ठिकाणी झेंडूच्या दरामध्ये झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे उच्चांकी दर सोळा रुपयापर्यंत पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून झेंडूचे दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक जरबेराची झालेली पाहायला मिळते. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. पिंक डीजीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पि पिंक डीजीसाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला पिंक डीजीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पिंक डीजीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. ब्ल्यू डीजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीजीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून ब्ल्यू डीजीचे दर देखील आपल्याला उतरलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळतं. मागणी कमी झाल्याचा परिणाम थोडासा आपल्याला ब्ल्यू डीजे तसेच पिंक डीजेच्या दरावरती पाहायला मिळतो. कामिनीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला कामिनीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कामिनीचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळते.
जिप्सफुलाची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दोनशे रुपयापासून दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते दोन ते तीन दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला मिळते. डबल स्टिक गुलछडीच्या दरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. गुलाबची क्वालिटी पाहू शकता, तर कलर असलेल्या गुलाबसाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी शंभर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर लाल कलरच्या गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर लाल कलरच्या गुलाबसाठी पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला गुलाबासाठी घसरण देखील आपल्याला पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर वेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी आपल्याला गुलाबाची आवक पाहायला मिळते. कापरी पंढरपुरी फुलांची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कापरी पंढरपुरी फुलांसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून या ठिकाणी आपल्याला कापरी पंढरपुरी फुलांसाठी दर पाहायला मिळतात. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कलकत्ता झेंडूचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गुलछडीचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळते.